Gondiya जिल्ह्यातील आमगाव तालुक्यामध्ये दिनांक नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदीकाठावरील शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालेल्या धान पिकांचे तसंच इतर आर्थिक हानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या अशी मागणी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी शासनाला केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यामध्ये मागील दोन दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या धान पिकाचं अतोनात नुकसान झालंय. तसंच तालुक्यातील अनेक घरांची सुद्धा पडझड झाली आहे. नदी काठावरील शेतकऱ्यांच्या पिकांना पाणी देण्यासाठी वापरण्यात येणारे मोटार पंप पुरानं वाहून गेलेत. तोंडी आलेला घास निसर्गानं हिरावल्यामुळं शेतकरी मात्र पुरता हवालदिल झालाय. धानाच्या पिकात पुराचं पाणी शिरल्यानं पिकं पूर्णपणे सडून नष्ट झाली. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली. पुरामुळं नदीकाठावरील शेकडो एकर खरीप पिकं जमीनदोस्त झाली. हे बघता दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमदार सहसराम कोरोटे यांनी नायब तहसीलदार सतीश वेलादी, तालुका कृषी अधिकारी महेंद्र दिहारे, पंचायत समिती सदस्य तारेंद्र रामटेके, तालुका अध्यक्ष संजय बाहेकर, शहराध्यक्ष अजय खेतान, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य महेश उके, उज्ज्वल बैस, रवी रहांगडाले, तलाठी अधिकारी, पदाधिकारी आणि गावकरी यांच्यासह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकाची आणि पडझड घराची पाहणी केली आणि शासनानं या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. यावेळी गावातील शेतकरी, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज परवाच्या दिवशी जो अतिवृष्टी झाली, मुसळधार पाऊस आमच्या आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत भयंकर अशी अतिवृष्टी झाली आणि ह्या अतिवृष्टीमध्ये माझ्या मतदारसंघातील शंभूटोला, महारीटोला, सरकारटोला, ननसरी, माली हे सर्व जे अतिसंवेदनशील गाव आहे, जे गाव डुबीत क्षेत्रामध्ये येतात, ह्या सर्व गावामध्ये सर्व शेतकऱ्यांचं धान डुबलेलं आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या घरात ह्या परिस्थितीच्या नंतर एक चम्मच सुद्धा धान जाईल असं ह्या पूर परिस्थितीच्या मुळे काही असं समजून येत नाही, कारण की एवढा मोठा भयंकर पाऊस ह्या ठिकाणी आला. शिरपूर डॅम, पुजारी टोला धरण आणि कालीसराळ धरण ह्या धरणाच्या तीनही धरणाच्या पाणी सोडण्यात आला आणि त्यामुळे हे जे बाधित गाव आहे ह्या बाधित गावामध्ये अनेक घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. मी सर्व सरकारी यंत्रणांना सूचना केला की आमचे तहसीलदार, कृषी विभागाचे अधिकारी, आपले रेव्हेन्यूचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे गावातील सरपंच आणि विशेषतः ह्या पूर परिस्थितीमुळे ह्या भागात डेंग्यूचा आणि मलेरियाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आरोग्य विभागाचे कर्मचारी यांना सुद्धा सूचना केलेल्या आहे की आपण तात्काळ ह्या ठिकाणातील लोकांच्या आपण ब्लड सॅम्पल घ्यावं आणि इथं विशेष लक्ष देऊन ह्या भागामध्ये आपण आपली टीम ठेवावं, अशा प्रकारच्या सूचना मी ह्या आरोग्य विभागाला सुद्धा दिलेल्या आहे. आपण रेव्हेन्यू विभाग आणि कृषी विभागाला हे सांगितलं की आपण बाधित क्षेत्रामध्ये मोडत असलेल्या सर्व शेतकऱ्यांचे आपण पंचनामे करावे. तातडीनं आपण इथला सर्वे करून सर्व शेतकऱ्यांना तात्काळ शासनाकडून, सरकारकडून मदत मिळाली पाहिजे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.